रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. त्यातल्या त्यात मुलांना मॅगी, पास्ता असले पदार्थ खायला खूप आवडतात. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशा खायला खूप टेस्टी लागणाऱ्या अगदी मॅगीसारखी चव येणारी तिखट शेवया बनवणार आहोत. ह्या शेवया अगदी मॅगीसारख्या लागतात आणि मुलांनाही खूप आवडतात. ह्या तिखट शेवया जर मुलांनी खाल्ल्या तर मॅगीला नक्कीच विसरून जातील. ह्या तिखट शेवयांमध्ये आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, त्याच्यामुळे ह्या शेवया अजून चटपटीत लागतात आणि तेवढ्याच टेस्टीही बनतात. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी शेवया घेतल्या आहेत. आता ह्या शेवया व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. इथं मी कोरड्या शेवया भाजत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये भाजू शकता. हलक्या हाताने ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. ह्या घरी बनवलेल्या शेवया आहेत. तुमच्याकडे जर घरी बनवलेल्या नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये मिळतात त्या शेवया घेऊ शकता. शेवयांचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या शेवया भाजायच्या आहेत. थोडासा तांबूस कलर आला की शेवया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय कलर. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने शेंगदाणे तळून घेतले की एकदम ते खुसखुशीत लागतात आणि शेवया अजून छान लागतात. तर आता शेंगदाणे तळले गेले आहेत. हे शेंगदाणे मी काढून घेते. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. तर मी आता एक चमचा जिरा टाकला आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. आता कढीपत्ता ही व्यवस्थित भाजला गेला आहे. आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकत आहोत. इथं मी 3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. मिरची टाकून अगदी मिनिटभर आपल्याला हे परतवायचं आहे. आता मिरची ही व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर 2 कांदे मी चिरून घेतले होते, ते आता टाकायचे आहेत. तर कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर आता कांदा आपला भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये जो आपण बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो होता तो टाकायचा आहे आणि त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर अशा प्रकारे जर आपण तेलामध्ये भाजली गेली तर त्याचा वास अजून छान येतो आणि शेवया अजून छान लागतील. ज्यावेळी तुम्ही शेवया, उपमा किंवा पोहे बनवाल त्याच्यामध्ये ज्यावेळी कांदा भाजाल त्यावेळी थोडीशी कोथिंबीर टाका, त्याची टेस्ट खूप छान अजून येते. तर आता ह्याच्यामध्ये जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकायचे आहेत.
अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हे परतवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतवून झालं की त्याच्यामध्ये ज्या आपण शेवया भाजून घेतल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. तर आता शेवयाही आपल्याला 2 मिनिट परतवून घ्यायच्या आहेत. शेवया परतवल्या जातात तोपर्यंत मी एका साईडला पाणी उकळवण्यासाठी ठेवलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये उकळलेलं पाणी टाकायचं आहे, म्हणजे शेवया एकदम व्यवस्थित अशा शिजल्या जातात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये उकळवून घेतलेलं आपल्याला पाणी ओतायचं आहे. एक वाटीभर शेवया होत्या त्याच वाटीनं 2 वाटी पाणी उकळवून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक मसाला घालणार आहोत. शेवयांना चटपटीत चव येण्यासाठी 1 चमचा आपल्याला इथं चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते शेवयांना. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर आता कोथिंबीर टाकून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 6 मिनिटं ह्या शेवया शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांमध्ये ह्या शेवया शिजल्या जातात. तर आता तुम्ही बघू शकताय शेवयातलं पाणी आटलं गेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे अगदी मोकळ्या मोकळ्या सुटसुटीत अशा शेवया बनून तयार होतात आणि त्याची चवही खूप छान लागते. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि फक्त 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून हे पुन्हा एकदा वाफवून घ्यायचे आहेत. तर आता हे वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय एक एक शेवई पूर्णपणे मोकळी मोकळी झालेली आहे आणि तितकीच खायला टेस्टीही झाली होती. तर ही शेवयांची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या रेसिपी माझ्याकडून बघायच्या आहेत त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. नक्कीच तुम्ही सांगितलेल्या रेसिपी मी बनवण्याचा प्रयत्न करीन. तर ही रेसिपी तुम्ही फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.